दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीन पोलीस ठाणे हद्दीत येरखेडा गणेश लेआउट येथे भाड्याने राहणारी फिर्यादी पारो लालू राठोड यांच्या घराच्या खाली भाड्याने रा- राहणारे महेश जीवनलाल उके यांचे आपल्या पत्नीसोबत भांडण सुरू होते. यांच्यात सुरू असलेल्या भांडणाच्या मधात महेश यांचा मेहुणा आल्याने महेश हे त्याला मारहाण करू लागले असता फिर्यादीचा भाऊ पंकज नाथूलाल सोलंकी हा भांडण सोडविण्याकरिता गेला असता महेश यांनी त्याला म्हटले की आपसी झगडे में तू क्यों आया. या कारणामुळे रागाच्या भरात आरोपी महेश जीवनलाल उके यांनी फिर्यादीच्या भाऊच्या गळ्यावर चाकूने मारून जखमी केले असून त्याला उपचारकरिता सरकारी हॉस्पिटल मेयो नागपूर येथे नेले असता डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले असून फिर्यादीने या प्रकरणाची तक्रार नवीन पोलीस ठाणे येथे दिली असता पोलिसांनी फिर्यादीच्या तक्रारीवरून घटनास्थळावर जाऊन घटनास्थळाचा पंचनामा करून आरोपी महेश जीवनलाल उके याला अटक करून आरोपी विरुद्ध बी एन एस प्रमाणे गुन्हा नोंद करून पुढील तपास करीत आहे.